सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक बावीस चे नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत सोनीनगर परिसर ते सय्यद बुवा बुखारी बाबा दर्गा या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे शुभारंभ करण्यात आले. या कामासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस या एड अंतर्गत सोळा लाख वीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये खर्च करण्यात येणार असून रस्ते विकासाबरोबरच नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प यावेळी घेण्यात आला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राज मुजावर, सुलेमान मुजावर, सय्यद मुजावर, बाबूलाल मुजावर, आजीबाई मस्तान मुजावर, अमीन मुजावर, आसिफ मुजावर, किसन माने, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
साढ़े चार सौ साल पहले से लेकर अब तक जो रास्ता का काम नहीं हो चुका था, तो अल्हम्दुलिल्लाह आज जो है सरकार के बारगाह से जो है आज हजरत किशन जाधव साहब जो है उनके जरिए काम हो चुका है. नागेश्वर गायकवाड़ से भी काम हो चुका है और खड़गे साहब से भी हाथ से काम हो चुका है और अजीत पवार साहब से भी हाथ से काम हो चुका है. तो मैं रब तआला की बारगाह से यही दुआ करूंगा, आने वाले दिनों के आने वाले इलेक्शन के अंदर किशन अन्ना को जो है राष्ट्रवादी की तरफ से अच्छे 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 से अच्छे मत मिलकर चुन कर आए और अच्छे से अच्छे काम करें और सरकार की बारगाह से उनको फैज़ बरकत हासिल करते रहे और सरकार का फैज़ जारी सारी रहे और सरकार की दुआ पर कायम दायम रहे.
हा, आज रोजी सदर सय्यद बुखारी दर्गा मोतीबाग इथं जे कॉन्क्रीटकरणचं काम झालेलं आहे, सदर दर्ग्याचे एवढे वर्षापासून रखडलेलं काम आज माध्यमातून किसनदादा नागेशन्ना यांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या ठिकाणी आपण रस्त्याची तरतूद करावा असं अनेक जणांनी मला सांगितल्या कारणानं आज प्रत्यक्ष रूपात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि सोलापूर महानगरपालिका आणि या ठिकाणचे पालकमंत्री साहेब या तिघांच्याही माध्यमातून या ठिकाणी सोळा लाख रुपयाचा निधी या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आहे. आणि प्रत्यक्ष रूपात आज या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचा शुभारंभ होत आहे. आणि मी या ठिकाणी अभिवचन देतो की येणाऱ्या कालामध्ये जे काही उर्वरित प्रश्न आहेत, लाईटचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ते सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून असेल, या ठिकाणी कामं सोडवण्याचं अभिवचन देतो.